भारतात अनेक मंदिरे, अनेक तीर्थक्षेत्र आहेत, पण असे एक ठिकाण आहे जे फक्त मंदिर नाही, तर श्रद्धा आणि गूढतेचं जिवंत प्रतीक आहे. एक असं ठिकाण जिथे कोट्यावधी खजिना उघड्या डोळ्याने दिसतो. सोनं, चांदीचे दागिने, चलनी नोटा तलावाच्या पाण्यावर तरंगताना दिसतात, पण कुणालाही त्यांना हात लावता येत नाही. हो, ऐकून आश्चर्य वाटेल, पण ही गोष्ट खरी आहे. सरकारनेही या खजिन्यावर दावा करण्याचा प्रयत्न केला. वैज्ञानिक पथकांनी या तलावाचं रहस्य शोधण्याचा प्रयत्न केला, पण कुणालाही यश आलं नाही. कारण हा खजिना आहे देवाचा आणि त्याचं रक्षण करतात अदृश्य इच्छाधारी नाग. हजारो वर्षापासून ही परंपरा चालत आहे, जे भाविक मनोमन इच्छा व्यक्त करतात आणि त्या पूर्ण झाल्यानंतर सोने, चांदी, पैसा तलावात अर्पण करतात. पण या खजिन्याला वाईट नजरेने पाहण्याची हिंमत कुणीच करत नाही. म्हटलं जातं, महाभारतातील युद्धानंतर भीमाने स्वतःच्या हाताने हे सरोवर बांधलं आणि या धार्मिक महत्व दिलं. तेव्हापासून इथं दागिने अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली आणि आजही लाखो भाविक आपल्या श्रद्धेने इथं सोनं, चांदी अर्पण करत आहेत. तलाव भरून वाहायला हवा होता, पण असं होत नाही. उलट असं वाटते की तलाव स्वतःच खजिना गिळतो आणि अदृश्य शक्ती त्याचं रक्षण करतात. जग बदललं, विज्ञान पुढे गेलं, पण या तलावाचं गूढ मात्र आजही तसंच आहे. दिवसाढवळ्या दिसणारा खजिना, पण कुणीच हात लावू न शकणारा, सरकारच्या आवाक्याबाहेरचा आणि श्रद्धेचा अधीन असलेला. नमस्कार नमस्कार मंडळी, मी दीपक इटनारे आणि आपण पाहतात विदर्भ लाईव्ह. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया हिमाचल प्रदेशातील मंडी जिल्ह्यातील रोहंडा गावातील कामरूनाग मंदिर आणि तलावाचं अद्भुत इतिहास आणि गूढ खजिना. हिमाचल प्रदेशातील मंडी जिल्ह्यापासून सुमारे 68 किलोमीटर अंतरावर असलेल्या रोहांडा गावात कामरूनाग मंदिर आणि त्याजवळ असलेले सरोवर हे या अद्भुत कथानकांचं केंद्र आहे. हजारो वर्ष जुनी परंपरा असलेले हे ठिकाण आज लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. स्थानिकांच्या मते इथे आलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण झाल्या तर त्या बदल्यात सोने, चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मौल्यवान वस्तू ते या तलावात अर्पण करतात. या तलावाचं गूढ इथंच संपत नाही. पाण्याखाली आणि पृष्ठभागावर स्पष्टपणे दिसणारा हा खजिना आजवर कुणीही हस्तगत करू शकलेला नाही. कारण स्थानिकांचा ठाम विश्वास आहे की खजिन्याचं रक्षण अदृश्य इच्छाधारी नाग करीत आहे. जे कोणी चोरी करण्याचा विचार करत त्यांना हे नाग तलावात उतरण्यापूर्वीच थांबवतात, असं इथले लोक सांगतात. इतकंच नव्हे, या तलावाभोवती सापांच्या आकारांची विशेष रोपं लावली आहेत. स्थानिकांचा असा विश्वास आहे की संध्याकाळ होताच ही रोपं इच्छाधारी नागांमध्ये रूपांतर होऊन रात्री तलावाचं रक्षण करतात. या ठिकाणाला महाभारतकालीन ऐतिहासिक महत्व आहे.
आख्यायिकेनुसार महाभारतातील युद्धानंतर भीमाने या सरोवराची निर्मिती केली आणि याला धार्मिक महत्त्व दिलं. तेव्हापासून सोनं चांदी अर्पण करण्याची परंपरा झाली, ही आजही चालू आहे. इतक्या मोठ्या खजिन्याबद्दल ऐकून सरकारनेही या तलावातील संपत्तीवर दावा करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. वैज्ञानिक पथके इथे पाठवली गेली, पण आजवर कुणालाही तलावात उतरता आलं नाही. कुठलीही मोहीम यशस्वी ठरलेली नाही. शतकानुशतक चालत आलेली श्रद्धा, अदृश्य शक्तीचं रक्षण आणि या अपयशी ठरलेल्या वैज्ञानिक मोहिमा यामुळे आजही हा खजिना सुरक्षित आहे आणि लोकांच्या श्रद्धेचं प्रतीक बनलं आहे. आजही कामरूनाग सरोवर शांतपणे अब्जावधी रुपयांचा खजिना घेऊन वाहत आहे, पण त्यामागचं गूढ, त्या अदृश्य शक्ती आणि भक्तीचा संगम अजूनही न उलगडलेला आहे.